Devgiri बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होती आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल बैठकीला उपस्थित आहेत. ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भूमिका घेत Bhujbal यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे आणि त्यानंतर ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. तर संजय गडदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. संजय, आपण बघतोय Bhujbal नाराज आहेत आणि आज राष्ट्रवादीची बैठक होती आहे. या बैठकीत देखील कालच्या या संपूर्ण जी आर नंतरच्या काही प्रतिक्रिया किंवा काही चर्चा होणं शक्य आहे का? काय या संदर्भात अधिक सांगाल?
निश्चितच काल मराठा आरक्षणाच्या संदर्भात ज्या जी आर निघाला होता यानंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal हे नाराज झाले होते. त्यांनी या आरक्षणासंदर्भात नाराजी देखील व्यक्त केली होती आणि या नाराजीनंतरच राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांची जी बैठक आहे ती मागील तासाभरापासून अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री यांच्या सरकारी निवास Devgiri या निवासस्थानी बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे Chhagan Bhujbal जे नाराज आहेत त्यांच्या नाराजीची चर्चा सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे येत्या काही का काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये या नाराजीचा फटका ओबीसीच्या समाजाचा नाराज नाराजीचा फटका देखील राष्ट्रवादी पक्षाला बसू शकतो. या संदर्भात भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी इथे या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली. मात्र Chhagan Bhujbal यांनी या बैठकीला देखील दांडी मारलेली आहे.
या संदर्भातले वेळोवेळी सगळे ताजे अपडेट्स जे आहेत ते आम्ही आपल्याकडून घेणार आहोत.
शिवाय मनोज.
तुर्तास धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.